हॅलो सगळ्यांनो, मी स्वप्नाली. तर माझ्यासारखी glowing skin तुम्हाला पण पाहिजे? मी अगदी सोप्या पद्धतीने घरातल्या वस्तू वापरून माझं नाईट स्किन केअर फॉलो करते. तर मी आधी घेतलं आहे स्टेप 1मध्ये खोबरेल तेल, त्याच्याने व्यवस्थित मसाज करून स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं. त्याच्यानंतर मी नॅपकिन घेतला आहे कॉटनचा, त्याच्याने तो ओला करून माझी स्किन व्यवस्थित पुसून घेते ऑइल जाईपर्यंत. स्टेप 2मध्ये मी माझं जे डेली रुटीनचं माझं फेसवॉश आहे ते घेते. माझ्या स्किनला हे फेसवॉश सूट होतं, तुम्ही तुमच्या स्किननुसार घेऊ शकता. त्याच्यानंतर व्यवस्थित स्किन थंड पाण्याने वॉश करून घ्यायचं. स्टेप 3मध्ये बेसनाचं पीठ, हळद आणि दही टाकून त्याचं क्रीम फॉर्ममध्ये एक लेप बनवून घ्यायचा आणि तो स्किनवर अगदी थिक लेअरमध्ये लावायचा, थिन लेअरमध्ये नाही लावायचा. आणि तो 5 ते 6 मिनटं स्किनवर तसाच सोडून द्यायचा. आणि हे जर तुम्ही डेली बेसिसवर करत असाल तर 5 ते 6 मिनटं, तुम्ही आठवड्यातून एकदा किंवा आठवड्यातून दोनदा करत असाल तर ॲटलिस्ट 10 ते 15 मिनटं ठेवणं खरंच खूप गरजेचं असतं. आणि त्याचबरोबर तुम्हाला डेली 6 तासाची झोप घेणं व 2 ते 3 लिटर पाणी पिणं खूप गरजेचं असतं. 5 ते 6 मिनटं लेप ठेवून मी तो थंड पाण्याने वॉश करून स्किन व्यवस्थित टॅप टॅप करून पुसते. कधी स्किन रफ करून पुसायची नाही, त्याच्यामुळे आपल्या स्किनवर रॅशेस येतात. जसं फोन पडल्यावर त्याच्या स्क्रीनवर स्क्रॅचेस येतात. आणि आपल्या स्किनला टाईम देणं खरंच खूप गरजेचं असतं आणि झोप घेणं पण तेवढंच गरजेचं असतं. बघू शकता तुम्ही, माझी स्किन थोडीशी ग्लो करायला लागली आहे आधीच. त्याचबरोबर आपण अजून एक गोष्ट विसरतो, लिप केअर. आणि स्टेप 4मध्ये आधी तर मी परत एकदा तेल घेते, आपलं खोबरेल तेल, ते परत एकदा 1 ते 2 मिनटं मसाज करते स्किनवर. स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होऊन द्यायचं खोबरेल तेल. खोबरेल तेल हेच सगळ्यात बेस्ट आपलं मॉइश्चरायझर आहे. मेकअप रिमूव्हलसाठी पण तुम्ही खोबरेल तेल यूज करू शकता. तुम्हाला हे night care skin care routine कसं वाटलं ते मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही ॲटलिस्ट 2 ते 3 दिवस ट्राय करून बघा आणि मला तुमचा रिझल्ट कमेंटमध्ये सांगा. आणि 5वी स्टेप आहे लिप मॉइश्चरायझिंग. तुम्ही जो पण लिप बाम लावता तो अप्लाय करा, पण लिप्सवर मॉइश्चरायझर करणं खरंच खूप गरजेचं असतं, कारण आपल्या फेस स्किनपेक्षा आपली लिप स्किन जास्त सेन्सिटिव्ह असते. Good night, take care.